माढ्याची 2024ची दहीहंडी आपणच फोडणार, अभिजित पाटलांचं मोठं वक्तव्य. अभिजित आबा पाटील मित्रपरिवार माढा यांच्या वतीने माढा येथे आयोजन करण्यात आले. शिवशाही प्रतिष्ठान माढा हा संघ ठरला विजेता. प्रतिनिधी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वतीने माढा येथे युवा शक्ती दहीहंडी उत्सव ठेवण्यात आलेला होता. याच ठिकाणी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी आपल्या सर्वांच्या साथीने, सर्वांच्या प्रेमाने व आशीर्वादाच्या जोरावर आपणच येणारी 2024ची विधानसभेची दहीहंडी फोडणार असल्याचे मोठे वक्तव्य अभिजित पाटील यांनी केल्याने माढा तालुक्यात चर्चेला उधाण आले आहे. सध्या गावोगावी अभिजित पाटील यांची प्रचार यंत्रणा फिरत असून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिजित पाटील यांनी जनसंपर्क वाढवण्यावर जोर दिला असल्याचे पाहावयास मिळत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी टेंभुर्णी येथे कुस्ती मैदानाच्या आखाड्यात कोणीही उमेदवार असू द्या, त्याला चिटपट करायचे माहिती आहे असे वक्तव्य केले होते. माढा युवा शक्तीच्या माध्यमातून झालेल्या दहीहंडीचा शिवशाही प्रतिष्ठान माढा यांनी बक्षीस पटकावत मानाचा फेटा आणि रोख पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थित धाराशिव कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, राजाभाऊ चौरे, आनंद कानडे, शहाजी साठे, शंभू साठे, ऋषिकेश तंबिले, संजय तांबिले यासह बालगोपाल व दहीहंडी स्पर्धकांनी च्या सह नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.